बालमित्रांनो, तुम्ही जेव्हा खेळता त्यावेळेस तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत खेळतात. अगदी तसंच आज आपल्याला या गणिताच्या पहिलीच्या पुस्तकामध्ये तुमच्या मित्रांसोबत खेळायचंय आणि तुमचे मित्र कसे खेळतात ते पाहायचं सुद्धा आहे. पण खेळ कसा? अभ्यासाचा खेळ. आणि तो खेळ आहे फुलपाखरे मोजण्याचा. पेज नंबर 22 वर फुलपाखरे मोजूया. आता हे फुलपाखरं तुम्हाला मोजायचेत बरं का रे. हे उघडलं ना तुम्ही पण पुस्तक, बघा बरं आता हे फुलपाखरू कसं मोजत आहे. यश फुलपाखरू मोजतोय बरं का. आणि आता ते मोजलेले फुलपाखरू बरोबर आहेत का चूक आहेत ते बघा बरं. 1, इथे 1 नंबर टाकलाय, 2, 3, 4, 5, 6. त्यानं मोजले इथं 6 नंबरपर्यंत. मग ही त्याची मोजणी बरोबर आहे का? नाही. अरे इथं एक राहिलं ना एक फुलपाखरू 7 नंबरचं आहे का नाही, त्याची मोजणी चुकली. त्याच्यानंतर पुन्हा अजून एक, पुढं काय दिलंय, रमा नावाची मुलगी आहे, तिनं फुलपाखरी मोजायली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आणि इथं एक 8 लिहिलं, तिनं डबल हे फुलपाखरू मोजलं, चुकलं ना मग. रमाची सुद्धा फुलपाखरू मोजण्याची पद्धत चुकली. आता मग हे खंड्या पक्षी बसलेला इथं, हे खंड्या पक्षी सगळं रमाचं आणि यशचं अभ्यास कसा आहे ते बघू लागला. मग त्यानं काय केलं माहिती आहे का, त्यांना मोजायला मदत करायला मग जादूगार खंड्या पक्षी आला. त्याने सांगितले फुलपाखरांना, फुलपाखरांनो एका ओळीत नीट उभे राहा, परेड उभे रांगे उभे राहा. <laughs> आणि बघा त्या खंड्या पक्षाचं ऐकून सगळे फुलपाखरं <clears throat> लाईननं उभे राहिले. आता मोजणी सोपी झाली का? किती फुलपाखरं आहेत मोजा बरं मग. ओळीत असल्यावर सोपं चाललंय. 1, 2, 3, 4, 5, 6. <clears throat> आणि अशा पद्धतीनं शेवटचं एक 7. <clears throat> हे 7 फुलपाखरं झाले ते ह्या चौकटीत लिहायचं. मैदानावर खेळणारी मुले मोजण्यापेक्षा ती मुले ओळीत उभी राहिली तर मोजणी सोपी होते का मग? मैदानात किती मुलं गोल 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 खेळायले, धिंगाणा करायले, तिकडं पळ तिकडं पळ, आता ते मोजायला सोपं जाईल का असं एका ओळीत थांबल्यावर मोजायला सोपं जाईल? एकदम बरोबर आहे, एका ओळीत.
तसंच 1 ते 9 अंक खालीलप्रमाणे देखील दिले जातात. म्हणूनच 1 नंतर 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असे अंक असतात. समजलं? पहा बरं आणखीन पुढच्या पानावर काय दिलंय ते. आता पहा, हा यश आहे. यशने अंक व चित्रांची जोडी लावली आहे. उरलेल्या जोड्या तू लाव. फारच सोपं आहे रे. आता त्यानं जसं हे एक मोर आहे तर बरोबर त्या मोरापासून एक रेष काढली आणि ती एक पर्यंत चिटकवली. आता तसंच इथं काय दिलेले आहेत? झुरळं. मोजा बरं किती झुरळं आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. मग आता याच्यात 9 अंक कोणते आहेत? कुठं आहे 9 अंक? इथं. मग आता इथून अशी रेष काढायची आणि ती 9ला चिटकवायची. हे उंदीर किती आहेत मोजा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मग ह्याच्यातला 7 अंक कोणता आहे मोजा बरं? राईट <clears throat> इथं. मग इथून एक रेष काढायची, 7ला नेऊन चिटकवायची. त्याच्यानंतर हे काय आहे? बेडूक मोजा. 1, 2, 3, 4, 5. बरोबर 5 अंक कोणता आहे ह्याच्यातला? राईट इथं. मग बरोबर तिथून एक रेष काढायची, 5 पर्यंत नेऊन भिडवायची. हत्ती किती आहे? छोटा हत्ती 1, 2. बरोबर 2 कुठं आहेत? एकदम वर. इथून अशी रेष काढायची, ती इथं चिटकवायची. त्याच्यानंतर हे काय आहेत? स्नेक. 1, 2, 3, 4. मग 4 कुठं आहेत? हे पण वरच आहेत. मग इथून अशी रेष काढायची आणि इथं चिटकवायची. आता हे पक्षी किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मग आता हे पक्षी कुठं आहेत इथं? 8 तर दिसले. 8 अंक कुठं आहे? इथून सरळ इथं झालं. आता हे काय खाली? मच्छर. 1, 2, 3 आणि इथून असं सरळ रेष इथं. मारू नका मच्छरला, <laughs> नाही तर चट्ट करून मारताल एका चापटीत 3. इकडं काय शेवटी कासव. 1, 2, 3, 4, 5, 6. मग 6 कुठं आहे अंक?
त्याच्या समोरच आहे, इथून इथंच झाली जोडी. अशा प्रकारे ह्या रेषा उडून तुम्हाला अंक आणि चित्राची जोडी लावायची आहे. अरे मी तर उत्तर तुम्हाला फक्त तोंडी सांगितले, कुठं जोडी लावून दिलीच नाही. तुमचं तुम्हाला लावता येईल ना? लावा मग पटकन. आणि खाली काय दिलंय ते पहा. रमाला 1 ते 9 चा क्रम जोडायला मदत कर. म्हणजे 1 झालं की त्याच्यानंतर कुठं जात असते 2, 2 झालं की कुठं जायचं 3, 3 झालं की कुठं जायचं 4. अशा पद्धतीनं तुम्हाला जायचं आहे. मग करता येईल? फार सोपं आहे बरं का रे. आता इथून इथं 1 2 वर आलं, मग 2 वरून इथून इथं जोडायचं ह्या चौकोनाला 3, मग ह्या कोपऱ्यापासून 3 पासून कुठे 4, 1 2 3 ठिपके झाले, 4 कुठे तर इथं. मग इथून ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्याला जोडा 4. आता 5 कुठं आहेत ठिपके इथं आहेत. मग आता इथून अशी रेष काढायची, इथं चिटकवायची. 6 कुठं आहेत तर खाली आहेत, मग इथून बाहेरून इथं काढायची 6. 7 कुठं आहेत त्याच्यावरच इथून इथं टिक. 8 कुठं आहेत, मग आता इकडून घ्या ह्या कोपऱ्यापासून 6 नंतर 7 कुठं आहेत, हे 6 नंतर हे 7 आहेत, आणि 7 नंतर 8 कुठं आहेत, हे इथून इथं, आणि 8 नंतर 9 पुन्हा इथून असं खाली यायचं सरळ आणि इकडून इकडं. अशा प्रकारे आपण काय शिकलोत मग, 1 ते 9 चा क्रम जोडायला कशा पद्धतीनं मदत केली आपण ते आपल्याला लक्षात आलं. आणि आपण तिला मदत करत करत खरं तर आपणच शिकलोत. अशा प्रकारे समजला ना सगळा भाग आजचा. Thank you.